जी फाईल माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आहे ती त्याच्यावर जर सिग्नेचर झाली तर ती प्रोसेस अधिक गतिमान होईल, एवढंच मला या ठिकाणी अपेक्षित आहे.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी सूचना केलेली आहे ती विनंती मुख्यमंत्री महोदयांना करण्यात येईल.
प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, ठीक आहे, आता किशोररावांनी सांगितलं, तरतूद केली, सगळ्यांनी बाकडं वाजवलंय. तुम्ही फार उत्तर
समाधानकारक लोकांचं होईल, पण फिरवून फिरवून तुमचं उत्तर सुरू आहे. मी इंदू मिलचा प्रश्न उपस्थित केला, तुम्ही त्यावर काय म्हणालात की आम्ही हे युद्ध पातळीवर करू. तुमच्या उत्तरात आत्ता आलं. मला सांगा, 2023-24 मध्ये किशोरराव 55 कोटीची तरतूद केली ना, इंदू मिलवर 200 कोटीची तरतूद केली होती 2023-24 मध्ये. एक रुपया सुद्धा खर्च केला नाही तुम्ही, एक रुपया सुद्धा वर्षभरात. तुम्ही काय सांगताय, तुम्ही 55 कोटी दिलेत आणि सही झाली तर फार बाकडं वाजवायला सांगताय, आणि सहीच झाली ना अजून. जिथे बजेटमध्ये 200 कोटीची तरतूद आहे अध्यक्ष महोदय, इंदू मिलच्या कामाच्या संदर्भात 0 1 रुपया सुद्धा खर्च केला नाही अध्यक्ष महोदय वर्षभरात. आणि हीच अनास्था जर असेल, कथनी आणि करणी तुमच्या मनातली हे दिसते अध्यक्ष महोदय. म्हणून म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, तुम्ही ते चवदार तळ्याचं काम जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर कधी सुरू करताय हे सांगा ना तुम्ही. 2 महिन्यात, 30 दिवसात, 60 दिवसात सुरू करू असं सांगा आम्हाला, म्हणजे आमचा विश्वास बसेल आणि ते रेकॉर्डवर येईल. नाही तर हेच होईल, 200 कोटी दिलेत, शून्य खर्च, काम कवडीचा नाही आणि भाषण सुरू, याला अर्थ राहणार नाही अध्यक्ष महोदय. म्हणून आमची विनंती आहे मंत्री महोदयांना, स्पेसिफिक या संदर्भातलं उत्तर द्यावं.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी जो प्रश्न विचारला त्याचं मी ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे की जो प्रस्ताव सामाजिक न्याय विभागाकडे आलाय तो 15 दिवसात हाय पॉवर कमिटीच्या समोर नेला जाईल, त्याला मंजुरी दिला जाईल आणि काम सुरू करण्यात येईल. मला एक फक्त विरोधी पक्षनेत्यांना अजून एक आठवण करून द्यायची आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दलच्या सगळ्यांच्याच भावना या आदराच्या आहेत आणि म्हणूनच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाठपुरावा करून लंडनला ज्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिला होते ते देखील स्मारक करण्याची ऐतिहासिक भूमिका जर कोणी घेतली असेल तर ती देखील सरकारनंच घेतलेली आहे. तसे प्रस्ताव असणं वेगळं आणि त्याच्यावर कार्यवाही करणं वेगळं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या प्रश्नांमध्ये राजकीय भाषणं होऊ नयेत. आम्ही अतिशय संवेदनशीलपणानं ह्या सगळ्या गोष्टींकडे सकारात्मक बघतोय.
प्रश्न क्रमांक 2.
80,365.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, राज्यात गोरगरिबांची आणि गावखेड्यातील लालपरी म्हणून ओळखणारी वाहिनी म्हणजे ST महामंडळ अंतर्गत कार्यरत कर्मचारी यांना 5,000, 4,000, 2,500 अशी वाढ न करता सरसकट 5,000 याप्रमाणे वाढ करण्याची मागणी असून राज्य शासन याप्रमाणे कर्मचारी वेतन भत्ते, भरभाडे, निवृत्ती वेतन, महागाई भत्ते मिळताना इंडोनियर आउटडोअर मेडिकल कॅशलेस योजना लागू करण्याची महत्त्वपूर्ण मागणी केली आहे, ज्यावर निर्णय अद्यापही प्रलंबित असल्याने विविध संघटना आंदोलनाच्या तयारीत आहेत. हे खरं आहे काय आणि यावर कोणती उपाय योजना केली? अध्यक्ष महोदय, कर्मचाऱ्याचे भविष्य सुखरूप करतानाच गावखेड्यात विद्यार्थी, गोरगरीब नागरिकांच्या सेवेत चालविण्यात येणाऱ्या जुनाट नादुरुस्त बसेस काढून सुरक्षेसह आरामदायक प्रवास होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रासह विशेषतः विदर्भात चंद्रपूर गडचिरोली परिमंडळात चांगल्या दर्जेदार जास्तीत जास्त गाड्या मिळण्यासाठी केलेली उपाययोजना हे या सभागृहात जाहीर करावी अशी सभागृहाद्वारे आमची रास्त एक मागणी आहे. का विद्यार्थ्यांना आणि एक महिलांना योजना आपण लागू केली आहे, या सर्व महिलांना या बसेसचा प्रवास करताना त्यांना उपयोगात होईल अशा बसेस प्रत्येक डेपो आगारामध्ये हे वाढ करण्याची मागणी आहे.
अध्यक्ष महोदय, आपल्याला सर्वांना ठाऊक आहे, शासकीय कर्मचाऱ्यांना साधारणपणे दर 10 वर्षांनी वेतन आयोगाच्या माध्यमातून वेतन निश्चिती केली जाते आणि त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी केली जाते. अध्यक्ष महोदय, ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये दर 4 वर्षांनी मान्यता प्राप्त असलेल्या संघटनेच्या समेत वेतनाच्या संदर्भामध्ये चर्चा विनिमय करून त्या ठिकाणी निर्णय करण्यात येतो. अध्यक्ष महोदय, 2020 ते 2024 या कालावधीकरता वेतन करार होऊ शकलेला नाही, कारण त्या काळामध्ये औद्योगिक न्यायालयाने संघटनेची मान्यता रद्द केलेली आहे आणि माननीय न्यायालयामध्ये तो प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहे. अध्यक्ष महोदय, असं असतानाही संघटनेच्या सोबत वाटाघाटी करू नये असे निर्देश त्या ठिकाणी माननीय न्यायालयाने दिलेले असल्यामुळे 2021 मध्ये जो काही संप पुकारला गेला त्या काळामध्ये तो संप मिटला पाहिजे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून 10 वर्षापर्यंत ज्यांची सेवा झाली त्यांना 5,000 रुपये, 10 ते 20 वर्ष सेवा झाली त्याला 4,000 रुपये, 20 वर्षापेक्षा जास्त सेवा झाली त्यांना 2,500 रुपये अशा प्रकारचा 2021 पासून कर्मचाऱ्यांना वेतनवाढ त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि अध्यक्ष महोदय, <clears throat> या ST कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत या संदर्भामध्ये साधारणपणे 11/9/2023ला काही कर्मचाऱ्यांनी आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं आणि त्या आंदोलनाला माननीय उद्योगमंत्री महोदय यांनी उपोषणकर्त्यांच्या सोबत बैठक घेऊन यांच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून एक उच्चस्तरीय समिती गठीत करण्याचा निर्णय करण्यात आला. साधारणपणे अप्पर मुख्य सचिव त्याचे अध्यक्ष आहेत, प्रधान सचिव परिवहन सदस्य आहेत आणि उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक त्याचे सदस्य आहेत. या त्रिसदस्यीय समितीच्या 2 बैठका यापूर्वी संपन्न झालेल्या आहेत. या समितीचा जो काही अहवाल प्राप्त होईल त्याप्रमाणे पुढचं मार्गक्रमण त्या ठिकाणी केलं जाईल. अध्यक्ष महोदय, नवीन बसेसच्या संदर्भामध्ये जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित करण्यात आला तर महामंडळामध्ये साधारणतः 5150 इलेक्ट्रिक वाहनं भाडेतत्वावर मंडळाच्या ताफ्यामध्ये सामील करण्याच्यासाठी करार कार्यादेश देण्यात आलेला आहे आणि ह्या ज्या काही नवीन बसेस या ठिकाणी उपलब्ध होतील महाराष्ट्राच्या सर्व तालुक्यांमध्ये त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे त्या ठिकाणी सेवा देण्याच्यासाठी त्या उपलब्ध करून दिल्या जातील.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर दिले ते पूर्णपणे चुकीचं आहे. खरं तर गेल्या फेब्रुवारीमध्ये आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर मंत्री महोदयांनी त्यांच्या आश्वासनावर चर्चा केल्याप्रमाणे कुठलंही त्या ठिकाणी चर्चेला उत्तर मिळालं नाही. म्हणून संपूर्ण महाराष्ट्राची ST कामगार संघटनेची सर्व संघटना आहेत, त्यामध्ये ST कामगार सेना आहे, इंटक आहे,
भारतीय कामगार संघटना आहे. परंतु याच्यानंतर जी चर्चा झाली त्यानंतर 8 आणि 9 जुलैला या ठिकाणी आझाद मैदानावर त्यांनी आंदोलन केलं होतं आणि पुन्हा 9 ऑगस्टला ते आता आंदोलनाला सगळे बसणार आहेत. खरं तर गेल्या 4-5 वर्षामध्ये आपण जी जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण झाली नाही आहेत. 57 महिन्याचं मंत्री महोदय, 57 महिन्याचं
त्यांचा भाडे करार आहे किंवा करभाडं आहे ते सुद्धा अपुरं आहे, ते सुद्धा अजून त्याच्यात फरक दिलेला नाही. जवळजवळ 4849 कोटी रुपये त्यांनी जे निवेदन दिलं आहे त्यामध्ये 4849 कोटी रुपये अजूनही कर्मचाऱ्यांना देणं शिल्लक आहे. आणि त्यामुळे मंत्री महोदय हे सगळं प्रकरण या ठिकाणी लक्षात घेऊन त्यांना न्याय देतील काय, आणि जे 9 ऑगस्टला जे आंदोलन होणार आहे ते आपण स्थगित कराल का?
अध्यक्ष महोदय, मी यापूर्वीच उत्तर देताना सांगितलं की एक ह्या सगळ्या प्रश्न सोडवण्याच्यासाठी त्रिसदस्यीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या समितीच्या 2 बैठका ऑलरेडी संपन्न झालेल्या आहेत आणि लवकरात लवकर त्या समितीचा अहवाल मिळाला पाहिजे आणि त्या समितीच्या अहवालामध्ये जो काही अहवाल प्राप्त होईल त्याप्रमाणे पुढचं मार्गक्रमण केलं जाईल. तत्राप हे दोन टप्प्यातले विषय आहेत. 2016 ते 2020 हा एक फेज होता आणि 2020 ते 2024 हा दुसरा फेज आहे. पहिला जो फेज होता 2016 ते 2020 याच्यामध्ये साधारणपणे 4849 कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये मूळ वेतनाला 2.57 हे गुणक वापरून सुधारित वेतन निश्चिती करण्यात आलेली होती. त्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. महागाई भत्त्याचा दर केंद्र शासनाप्रमाणे अनुज्ञेय असला पाहिजे या संदर्भामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ही गोष्ट वस्तुस्थिती आहे की 887 कोटी रुपये ते अद्याप बाकी आहेत. घरभाडे भत्त्याचा दर वेतन सुधार समितीच्या शिफारसीप्रमाणे शहर वर्गनिहाय असला पाहिजे, त्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. वार्षिक वेतनवाढीचा दर 2% प्रतिवर्ष राहील, त्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. <clears throat> भत्त्याच्या संदर्भामध्ये कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे.
त्यांचं
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे ST कर्मचारी कामगार यांच्याकडे दुर्लक्ष होणार नाही याची काळजी खरं म्हणजे घ्यायला पाहिजे, कारण की इतक्या त्यांच्या मागण्या प्रलंबित आहेत. अनेक आंदोलनं, अनेक धरणी आंदोलनं त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी ते करतात. अध्यक्ष महोदय, काही काही मागण्या तर अतिशय ज्याला म्हणता येईल की ती समिती स्थापन करून मान्य करण्याचे पण नाही आहेत. उदाहरणार्थ वेळेत वेतन द्यावं, आता ही इतकी साधी मागणी आहे की त्याच्याकरता कुठली समितीने ठरवायचं काही कारणच नाही आहे. ही तरी तुम्ही ताबडतोब ती त्यांची मान्य करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, त्यांना थकबाकीची जी मागणी आहे त्याच्याकरता महिनोन महिने बैठका घ्यायची गरज नाही असं मला वाटतं अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये निवृत्त कर्मचाऱ्यांचं पण मागण्या आहेत,
बऱ्याच सदस्यांना बोलायचं आहे, त्यामुळे पॉइंटेड प्रश्न एकदम विचारा.
त्याच्यामुळे या संबंधामधल्या या निवृत्त कर्मचाऱ्यांचं देखील जे करार झालेले आहेत त्याच्या संबंधातल्या मागण्या आहेत अध्यक्ष महोदय. मग वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती असेल, सपत्नीक त्यांना कायमस्वरूपी पास मिळण्याच्या संबंधामधले असेल, आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की याचा देखील त्याच्यामध्ये अंतर्भाव करून आपण या संबंधामध्ये किती दिवसामध्ये याचा सगळा निर्णय घ्याल, कारण की हा गरीब रथ घेऊन जाणारे ज्या ठिकाणी रस्ता जात नाही त्या ठिकाणी हे काम करणारी लोक आहेत, आणि त्यामुळे या कर्मचाऱ्यांच्या करता जी समिती नेमलेली आहे ती किती दिवसामध्ये आपण त्याचा निर्णय द्याल आणि त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्याच्या संबंधी जाहीर कराल.
प्रश्न
आणि अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की ते तर आजच तुम्ही जाहीर करायला हरकत नाही, किंवा वेळेवर तर पगार द्या, काम करतायत.
ठीक.
अध्यक्ष महोदय, मी यापूर्वीच सविस्तर माहिती दिलेली आहे. जसं अनेक मुद्दे आपण या ठिकाणी उपस्थित केले, या सर्व मुद्द्यांचं निराकरण करण्याच्यासाठी समिती गठीत केलेली आहे आणि लवकरात लवकर कदाचित महिन्याभराच्या आत त्या समितीचा अहवाल त्या ठिकाणी शासनाला सादर झाला पाहिजे, अशा प्रकारची विनंती समितीला करण्यात येईल आणि त्या अहवालामध्ये प्रत्येक मुद्द्यावाईज जे काही अहवालामध्ये नमूद केलेले असेल त्याप्रमाणे पुढचं मार्गक्रमण केलं जाईल. तत्राप अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं या एसटी महामंडळाचे उत्पन्नाचे स्रोत पण वाढले पाहिजे, एसटी महामंडळाची परिस्थिती सुधारली पाहिजे, याही दृष्टिकोनातला शासन पातळीवरनं अनेक चांगले निर्णय त्या ठिकाणी दीर्घकालीन पण करण्यात आलेले आहेत. जसं मी आता सांगितलं की 5150
इलेक्ट्रिक बसेस त्या ठिकाणी आपल्या या एसटी महामंडळाच्या ताफ्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि जुन्या बसेसवरचा जो मोठा खर्च होतो त्याच्यामध्ये सेव्हिंग होऊन मोठी बचत त्या ठिकाणी संपन्न व्हायला विश्वास द्यायचा आहे की लवकरात लवकर या सर्व अंमलबजावणीमुळे, कारण या ज्या काही सूट दिल्या जातात याची प्रतिपूर्ती सरकारच्या वतीने एसटी महामंडळाला केली जाते. त्याचं जे काही 50% भाड्यामध्ये सूट दिली तर 50% जे काही भाडं आहे त्याची प्रतिपूर्ती सरकार.
महामंडळाचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांना चांगलं जीवन मिळालं पाहिजे या मताचे आहोत आणि त्या दृष्टीने सर्व प्रश्न विचारले जात आहेत. अध्यक्ष महोदय, इतक्या मोठ्या प्रमाणावर अवहेलना, पगार सुद्धा वेळेवर नाही. त्यांची मागणी तुम्ही त्यांना शासनाचे कर्मचारी म्हणून घ्या, तिथं आपण मान्य करत नाही,
परंतु कमीत कमी पगार वेळेवर देणं, योग्य त्यांचा मोबदला त्यांना देणं, त्यांच्या मागण्या पूर्ण करणं या बाबतीत सुद्धा कुठेतरी दुय्यम स्थान, त्या प्राधान्यक्रम पाहिजे त्या एसटीच्या विषयाला, ते नाही. ही परिस्थिती मान्य करावं लागणार आहे अध्यक्ष महोदय. या व्यतिरिक्त असं निदर्शनाला येतंय की एसटी एखादा 50 डेपो जर असेल आणि 50 गाड्या तिथे एसटीच्या असल्या पाहिजे, तिथे 25 गाड्या नाही. त्याच्यापेक्षा आणखी एक गोष्ट निदर्शनाला येते की ज्या आहेत 25 त्यांची पूर्णपणे दुरावस्था आहे, ती त्या गावापर्यंत पोहोचेल की नाही, मध्येच पडेल. या सगळ्या अनेक ठिकाणी दिसतंय की गाड्या मध्येच बंद पडलेल्या आहेत, खाली उतरलेले पॅसेंजर आपल्याला ही अत्यंत दुरावस्था. आपण ज्यावेळेस शासन चालवतो, आपण एक समर्थ राज्य आहे, सर्वसामान्य जनतेकरता एसटी काम करते. महावितरण आणि एसटी ह्या दोन गोष्टी अशा आहेत की सर्वसामान्य माणसाशी निगडीत आहे त्या. असं असताना एसटीकडे इतकं दुर्लक्ष का?
आणि सन्माननीय मुख्यमंत्री, मी तर आपले मंत्री महोदय आपल्याला सांगेल की तुम्ही आज उत्तर देताय, मुख्यमंत्र्यांकरता उत्तर देताय, यामध्ये माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री सर्वांनी एकत्र बसून याचं प्रश्नांचं निराकरण केलं पाहिजे, लवकरात लवकर केलं पाहिजे. एका बाजूला बसेस चांगल्या दिल्या पाहिजे, दुसऱ्या बाजूला त्यांना समाधानकारक अशा प्रकारचा भत्ता त्यांना मिळाला पाहिजे, त्यांचा रोजगार त्यांना मिळाला पाहिजे, त्यांचं कुटुंब चांगलं चाललं पाहिजे. या दृष्टीने निर्णय घेणं आवश्यक आहे. आपण दुर्लक्षित क्षेत्र जे असतं आपलं, त्या दुर्लक्षित बाबतीत ST आहे असं जे चित्र आहे ते तुम्ही बदलणार आहात का?
अध्यक्ष महोदय, आदरणीय ज्येष्ठ नेते थोरात साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला, ही वस्तुस्थिती आहे की ST ही ग्रामीण भागातलं दळणवळणाचं गोरगरिबांना चांगली सेवा देणारं एक वाहन त्या ठिकाणी आहे, सेवा देणारी संस्था आहे. आणि आपण म्हणतात ती वस्तुस्थिती आहे की यापूर्वीच्या काळामध्ये या विषयाकडे जेवढं गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे होतं, दुर्दैवाने तेवढं लक्ष त्या ठिकाणी दिलं गेलं नाही. परंतु पाठीमागच्या काळामध्ये जर आपण एवढ्यातली जर माहिती घेतली, एसटीच्या महामंडळाचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मी आताच आपल्याला सांगितलं की 5150 इलेक्ट्रिक वाहनं भाडे तत्वावर आपल्या ताफ्यामध्ये सामील होत आहेत. 1000 जुन्या डिझेल इंधनावर चालणाऱ्या वाहनांचं CNG इंधनावर मध्ये रूपांतर त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. 5000 जुन्या डिझेल इंधनावर चालणाऱ्या वाहनांचं LNG इंधनावर चालणाऱ्या वाहनांमध्ये रूपांतर त्या ठिकाणी करण्यात. याच्यातनं दोन फायदे आहेत. याच्यातनं जो काही डिझेल पेट्रोलवर जो काही खर्च व्हायचा त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बचत होणार आहे आणि मेंटेनन्सवर जो मोठा खर्च व्हायचा त्याच्यातनंही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बचत त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यासोबतच 2420 BS6 मानकाच्या बसेसची प्रक्रिया, खरेदीची प्रक्रिया आता पूर्ण करण्यात आलेली आहे आणि याही बसेस त्या ठिकाणी आपल्या ताफ्यामध्ये सहभागी होणार आहेत. अध्यक्ष महोदय, मी आता जसं सांगितलं की एसटीच्या साठी वेगवेगळ्या चांगल्या योजना त्या ठिकाणी राबवण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना एसटी मध्ये बस प्रवासामध्ये सवलत दिली जाते. सभागृहाच्या माहितीकरता मला निदर्शनास आणून द्यायचं आहे की 23 माहिती नाही, आकडेवारी मी आपल्या माहितीकरता ऐकून घ्या. साधारणपणे चिठ्ठी नाही, हे रेकॉर्ड आहे ना, रेकॉर्ड आहे. विद्यार्थ्यांच्या पाचच्यासाठी 23-24 या वर्षामध्ये 837 कोटी रुपयांची प्रतिपूर्ती सरकारने केलेली आहे. यापूर्वीच्या काळात भास्करराव एक नया पैसा नव्हता. अध्यक्ष महोदय, अमृत ज्येष्ठ नागरिक जे 75 वर्षांच्या वरचे आमचे आजी आजोबा आहेत त्यांच्यासाठी 1124 कोटी रुपये
उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे.
शांत राहा,
1100 कडू साहेब, ते आपले 75.
बसून बोलू नका.
बसून बोलू नका.
1124 कोटी रुपये जे आमचे आजी आजोबा वृद्ध आहेत, आमचे आई वडील आहेत, त्यांच्या प्रवासाच्या सवलतीपोटी 1124 कोटी रुपये सरकारने प्रतिपूर्ती केलेली आहे.
ठीक आहे.
आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला
बच्चू कडू.
अध्यक्ष महोदय, तुमच्या डोक्याच्या वर सत्यमेव जयते लिहिलं आहे. दादाजीनं, मंत्री महोदयांना फक्त सत्य सांगावं. तुम्ही एक सांगा, अध्यक्ष महोदयाच्या चालकाला पगार जो भेटते किंवा तुमचा जो ड्रायव्हर आहे त्याला जो पगार भेटते तो ST महामंडळाच्या चालकाला का भेटत नाही? तुमचा चालक हा एसीच्या गाडीत फिरतोय अध्यक्ष महोदय, तुमचा पण चालक एसीच्या गाडीत फिरतोय आणि हा भर उन्हात त्या एसटीत बसलं ना तर चौफेर घाम येतं, त्याचे कष्ट अधिक जास्त आहे आणि त्याला पगार कोण कमी आहे? छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खान फाडला होता फक्त अन्यायासाठी. तुम्ही अन्याय का करताय? किमान वेतन कायदा काय म्हणतं का किमान 14,000च्या वरती आपण पगार दिला पाहिजे. शासनात जर कायदा मोडत असेल तर थोबाडीत कोणाच्या मारायचं? काय सत्य आहे काय असत्य आहे सांगा ना तुम्ही. तुम्हाला राग काय येत नाही? चला, लाज वाटली पाहिजे ना याची थोडी. काय एका चालकाला तुम्ही 19,000, 25 ते 30,000 देता आणि तो सगळ्याची सेवा करतो त्याला फक्त 12,000 देता, लाज नाही वाटत? याचा राग काय येत नाही? त्याचं उत्तर द्या तुम्ही आम्हाला. आणि मग हे सत्य असेल तर ते सत्य असेल तर ते जे असत्य आपण वागतोय ते सत्यात परिवर्तन किती दिवसात करणार ते सांगा.
अध्यक्ष महोदय, बच्चू कडू साहेबांचा मी आदर व्यक्त करतो. मी पण त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो.
नाही, हे एक आपल्या एक मिनिट मंत्री महोदय, मंत्री महोदय बघा, पार्लमेंटरी शब्द वापरला गेला असेल तर तो रेकॉर्डवरनं काढला जाईल.
आपण अध्यक्ष महोदय.